Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आळतेत भरदिवसा घरफोडी, पाच तोळे सोने व तीस हजारांची रोख रक्कम लंपास. आळते तालुका हातकणंगले येथे आळते वडगाव रोडवरील इंग्लिश मीडियम शाळेसमोर असलेल्या जाधव मळ्यात शनिवारी भर दुपारी चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे पाच तोळे सोन्याचे दागिने व रोख तीस हजार रुपये असा एकूण लाखोंचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून मळे भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की संभाजी शिवाजी जाधव यांच्या घरातील सर्व कुटुंबीय सकाळी नऊ वाजता शेतात शेंगदाणे टोकण्यासाठी गेले होते. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास परत आल्यानंतर घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी आतील तिजोरी फोडल्याचे दिसून आले. लॉकरमधून चोरट्यांनी पाच तोळे सोने व रोख तीस हजार रुपये असा ऐवज चोरून नेला. दुसऱ्या खोलीतील तिजोरी तोडण्याचाही प्रयत्न करण्यात आला होता, मात्र ती उघडली न गेल्याने चोरट्यांनी तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच संभाजी जाधव यांनी तात्काळ हातकणंगले पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. श्वान पथकाला पाचारण करण्यात आले असता ते वडगाव रस्त्यावर घुटमळले. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.